शुभ सकाळ मित्रांनो, kokan Hearted Mumbaikar चॅनलच्या आणखी एका व्हिडिओमध्ये मी सुनील आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आता मी निघालो आहे गावाला कोकणामध्ये गणपतीसाठी. चला तुम्हाला दाखवतो मग पुढचा प्रवास कसा होतो ते. मित्रांनो, आता सकाळचे सव्वा सात वाजलेले आहेत आणि आता मी पोचलेलो आहे कर्नाळ्याला. तुम्हाला मी दृश्य दाखवतो डोंगरामधलं आणि धुकं पडलेलं आहे, खूप छान वाटतंय. हे कर्नाळा अभयारण्य आहे आणि दृश्य बघा, मस्तपैकी धुकं पडलंय, खूप छान वाटतंय. आणि खरंच आपलं कोकण म्हणजे कोकणच आहे, खूप छान वाटतंय एकदम. चला आता पुढे वापस तुम्हाला दाखवतो काय काय दिसतंय तिथे. छान छान दृश्य दिसतात, जे नजारे दिसतील ते मी माझ्या व्हिडिओमध्ये कॅप्चर करण्याचा प्रयत्न करीन. मित्रांनो, आता सकाळचे वाजले साडेआठ आणि मी प्रवास चालू केलेला साडेपाचला. तर आता रिफ्रेश होण्यासाठी मी थांबलेलो आहे हॉटेल गुरुकृपाच्या इथे. चला आता हॉटेल गुरुकृपामध्ये थांबलो आहे आणि मी एक चहा सांगितला आहे आणि अस्मिताला एक सांगितलं आहे वडापाव. जरा फ्रेश होतो आणि मग पुढच्या प्रवासाला लागतो. तर मी ऑर्डरचीच वाट बघतो. चहा पिल्यानंतर जरा मला तशी तरतरी येईल. मी चहाची ऑर्डर दिलेली आहे, आता चहा आलेली आहे. चला चहा पितो, जरा बरं वाटेल आणि मग पुढच्या प्रवासाला लागेल. मग या चहा प्यायला. मित्रांनो, आता मी पोलादपूर एस टी डिपोमधून पुढच्या प्रवासाला निघतोय. पेण ते पोलादपूरमध्ये पाऊस असल्याकारणाने व्हिडिओ बनवायला भेटला नाही. आता बघू पाऊ पुढे पाऊस आहे की नाही ते. जर पाऊस असेल तर नक्कीच मी व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेन. मित्रांनो, आता मी कशेडीमध्ये आहे. कशेडी घाट न पकडता डायरेक्ट बोगद्याचा रस्ता मी यूज केला आणि आता इथे आहे. तुम्हाला निसर्ग सौंदर्य दाखवतो, खूप छान वाटतं एकदम. सगळीकडे हिरवळ पसरलेली आहे. बघा तुम्हाला दाखवतो कसं वाटतं, एकदम खूप छान वाटतंय. या समोर येणाऱ्या गाड्या सर्व मुंबईकरांना गावाकडे जात आहेत. खूप भारी देखावा आहे, एकदम नयनरम्य असा देखावा, खूप छान वाटतंय. धबधबे वगैरे वाहत आहेत. इथे खाली छोटीशी नदी वाहते आणि झाडांमध्ये लपलेली घरं, खूप मस्त वाटतंय. चला आता पुढचं ब- दाखवेन तुम्हाला देखावा मी.
मित्रांनो, आता मी परशुराम घाट उतरलेलो आहे आणि उतरल्यानंतर मग आपल्याला सवतसडा धबधबा लागतो आणि खूप असा मस्त असा नजारा वाटतोय. पाणी वरतून उंचावरनं पडतंय, खूप छान वाटतंय. तुम्हाला दाखवतो तुम्हाला आता ते बघा, सवतसडा वॉटरफॉल. जरा आता मी जरा पुढे जातो, पाय धुतो जरा आणि जवळ मी शूट करायचा प्रयत्न करतो. चला मग, बघा ही पायवाट आहे समोर दिसते ती सवतसड्याला जाण्यासाठी. आता चला मी पण जरा जातो पुढे आणि जरा पाय धुतो, खूप छान वाटतंय. आणि बहुतेक हौशी पर्यटक इथे विकेंडला भेट देतात. आज काय बुधवार असल्या कारणाने इथे कोण दिसत नाहीये, पण एक काका तिथे बघा पाय धुवत बसले. आता चला मी पण जरा पाय धुतो इथे. बघा मग मस्तपैकी खळखळणारं पाणी वाहत आहे, खूप छान वाटतंय एकदम. आता मी पण पाय धुतो मस्तपैकी. मस्त पाणी वाहत आहे. जरा तोंड धुतो मी. निसर्ग काय असतं ते कोकणामध्ये आल्याशिवाय कळत नाही आणि खूप मस्त वाटतंय बघा ना, खूप छान वाटतंय इथं. वरतून पाणी वाहत होतं, काका पण मस्त इथे पाय धुत बसले आणि धबधबा पण मस्त आहे बघा, खूप छान असं उंचावरनं पडतोय, खूप मस्त वाटतंय. आणि रस्त्याच्या कडेला देखील आपण उभं राहून बघितल्यानंतर पण तो नजारा एकदम खूप छान वाटतो एकदम बघण्यासाठी. आता मी काय तिथे जात नाही धबधब्याजवळ, कारण मला आता गावी जायचं आहे. चला मग कधीतरी न-, नक्कीच मी ह्या सवतसडा धबधब्याचा मी एखादा व्हिडिओ नक्कीच बनवेन मी कधी टाइम भेटल्यानंतर. मस्त असं उंचावरनं पाणी पडतंय, खूप छान वाटतं बघायला. असं जाऊस वाटतंय आणि भिजूस वाटते त्या पाण्याखाली, पण आता वेळ नाहीये मला. नेक्स्ट टाइम कधीतरी मी व्हिडिओ बनवेन ह्याच्यावरती. आता मी ह्या ताईंच्या दुकानामध्ये आलो होता आणि एक आता मक्याचं कणीस घेतोय आणि खाईन वगैरे. खूप मस्त वाटतंय आणि मला खरंच असा मन मोह आवरत नाहीये, असं वाटतं जाऊन ते का-, करावं, पण पुढचा प्रवास आहे, पण नेक्स्ट टाइम नक्कीच येईन इथे. हे बघा आता कणीस खाईन, मक्याचं कणीस, आणि एन्जॉय करत करत चाललोय पुढे.
आता मी मस्तपैकी एक मक्याचं कणीस घेतले आणि आता ते खाणार मी. चला या खायला या मग. आता मी बघा पाठीमागे आहे, इथून सव्वासाडा धबधबा दिसत नाही, ते पाठीमागे सव्वासाडा धबधबा आहे आणि मी कट्ट्यावर बसलोय आणि मका घेतलाय आणि आता मका खाणार मस्तपैकी. या खायला या. मस्त आहे, छान आहे एकदम, खूप छान आहे. निसर्गामध्ये खरंच खूप मस्त वाटतं. निसर्गाने आपल्याला भरभरून दिलेलं आहे आणि आपण त्याचा उपभोग घेतला पाहिजे. पण वृक्षतोडी वगैरे खूप आपल्या पर्यावरणासाठी हानिकारक आहे. आपण पर्यावरणाचा पर्यावरण आपण राखलं पाहिजे, वृक्षतोड आपण थांबवली पाहिजे, कारण पर्यावरण आहे तर आपण आहोत. गावाला खूप मस्त वाटतं एकदम, खूप एन्जॉय वाटतं खरं. गणपती बाप्पा मोरया, खूप मस्त वाटतंय. आता मका खाऊन झाला, आता पुढच्या प्रवासाला चला जाऊया मग. चला मग आता बघू पुढे वाटेमध्ये काय दुसरं भेटलं. नशीब पाऊस नाही भेटला, त्याच्यामुळे मला हा सवतकडा धबधब्याचा मला एक व्हिडिओ काय करायला भेटला. जर पाऊस असता तर हे पण मला मी मिस केलं असतं. पण खूप इथेही खूप मस्त वाटलं एकदम. पण खरोखर तिथे गेलो असतो मी धबधब्याखाली आणि जरा भिजलो असतो, खूप मस्त वाटलं असतं. पण तो आता योग नाही आहे, तो नेक्स्ट टाइम कधीतरी मी येईनच. चला आता मग पुढे बघूया जाता जाता काय भेटतं ते. चिपळूणला आलो आणि पाऊस आला, आता थांबलेला आहे बाजूला. बघू आता पाऊस कधी जातो त्याची वाट बघतो आता. हे बघा आता आपण चिपळूणवरनं आलो आणि आता गुहागरच्या दिशेने आपण चाललेलो आहे ह्या रोडने. आणि हे बघा चिपळूण दिसतंय, हे खूप छान वाटतंय एकदम. आणि आता आपण लाईफ केअर हॉस्पिटलच्या इकडचा जो रोड आहे त्या रोडने आपण आता गुहागरच्या दिशेने चाललेलो आहोत आपण. खूप छान वाटतंय एकदम पूर्ण चिपळूण. ही वाशिष्ठी नदी आहे ना ही, ही बरोबर ना? वाशिष्ठी नदीची छोटीशी एक ब्रँच हे आहे, नदी आहे समोर एक दिसते, ती वाशिष्ठी नदी आहे. चला मग आता पुढे जाऊया. मित्रांनो आताच मी गावी पोचलो आहे आणि चिपळूणला पोचल्यानंतर पाऊस चालू झाला आणि पाऊस काय मध्ये जातच नव्हता, त्याच्यामुळे काय मध्ये व्हिडिओ बनवायला भेटला नाही आहे. मग हा जो काही छोटासा व्हिडिओ बनवला आहे तो तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. चला धन्यवाद.